आपल्यासोबत आहेत रोहित पवार, आमदार रोहित पवार. आज अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे, मात्र या अर्थसंकल्पातून जनतेला काही मिळेल असं वाटतंय?
या अर्थसंकल्पाचा आणि या अधिवेशनाचा सामान्य लोकांच्यासाठी कुठलाही अर्थ नाही. जे काही बजेट आज प्रेझेंट केलं गेलं आहे, जर पूर्वीचा निधी आपण बजेटमध्ये जो डिक्लेअर झाला होता त्यातला फक्त एकोणपन्नास टक्के निधी हा खर्चित झालेला, एकावन्न टक्के झालेला नाही. निधी तुम्हाला सामान्य लोकांना द्यायचाच नसेल तर मग बजेट कशाला घेता, असा एक मुद्दा आहे. त्यामुळे इथं लोकांच्या वतीने कुठलाही मुद्दा मांडला जाईल असं वाटत नाही, पण आम्ही नक्कीच लोकांच्या वतीने ते लढू.
ज्या पद्धतीने जरांगेंनी आरोप केले उपमुख्यमंत्र्यांवरती, त्यानंतर त्यांच्यावरती कारवाईची भाषा होऊ लागली. मात्र याआधी त्यांनी छगन भुजबळांवरती असे बेकारी शब्दामध्ये आणि त्यांच्या शब्दामध्ये बोलत होते, तेव्हा बो कारवाईची भाषा या सरकारने केली नाही. मात्र जेव्हा उपमुख्यमंत्र्यांवरती बोललं जातं तेव्हा कारवाईची भाषा होते, त्याकडे कसं पाहता?
नाही, मी आता याच्याकडे एवढंच म्हणेल की या महाराष्ट्रामध्ये कुणीही असंवैधानिक शब्द वापरू नये असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. पण हे होताना काही भाजपचे कोकणातले नेते हे भास्कर जाधवांच्या कुटुंबाबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोलले, लायकीसुद्धा नाही या लोकांची बोलण्याची, तरीसुद्धा हे या लेवलला तिथं बोललेले आहेत. तर अशा पद्धतीने भाजपचे हे जे नेते आहेत ते जर खालच्या पातळीवर जातील मग त्यांच्यावर कारवाई तुम्ही करत नाही, आणि मग तुमच्यात काही नेत्यांवर बोलल्यानंतर तुम्ही कारवाई का करत नाही हा त्यांचा त्यांचा विषय आहे. पण शेवटी इगोसुद्धा कुठेतरी पुढं आला असेल. पण माझी एक सगळ्यांनाच विनंती आहे, असंवैधानिक शब्द आपल्या या महाराष्ट्रामध्ये न पटणारे, त्यामुळे सगळ्यांनी या बाबतीत काळजी घ्यावी.
मराठा आरक्षणाचं जे विधेयक सादर झालं त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या जी आहे ती अठ्ठावीस टक्के दाखवण्यात आली. मात्र या याच सरकारचे जे तत्कालीन मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा सादर केलं तेव्हा तीस टक्के होते, म्हणजे दोन टक्क्याची कमतरता मराठा लोकसंख्येमध्ये दाखवलेली आहे. तर या सर्वेक्षण जे आहे किंवा आकडेवारी जी आहे याच्यामध्ये घोळ आहे आणि ते टिकणार नाही असं दिसतंय.
दोन हजार तेरा चौदाला काँग्रेस राष्ट्रवादीने जेव्हा आरक्षण दिलं होतं ते सोळा टक्क्याच्या आसपास होतं. बी जे पीने जेव्हा दिलं ते तेरा टक्क्यावर आणलं गेलं आणि आत्ता परत दहा टक्क्यावर आणलं गेलं. आणि लोकसंख्येच्या बाबतीतसुद्धा मोठा गोळ आहे, दोन टक्के कुठं गेले हे माहीत नाही. जिथं अठ्ठावीस तीस टक्के लोकसंख्या आहे तिथं तुम्ही दहा टक्के आरक्षण कसं देता? तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर केंद्राकडे जाणं हे फार महत्त्वाचं होतं, पण यांनी इथं केलं हे कोर्टात टिकेल का नाही असाही प्रश्न आहे. केंद्रात जाऊन केंद्र सरकारच्या नेत्यांचा विश्वास जर तुम्ही घेतला असता ते आरक्षण नक्कीच टिकण्यासाठी मदत झाली असती, पण तसं कुठेही काही केलं नाही. आणि केंद्र सरकारकडे मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा सुटला असता, तसंच वेगळं आरक्षण आपल्याला धनगर समाजाला तिथे देता आलं असतं, लिंगायत समाजाचा विषय आहे, त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण हे केंद्र सरकारकडे देता आलं असतं, पण एवढं धाडस राज्य सरकारचं कुठेही झालेलं दिसत नाही.
दादा, यासोबतच बारामतीमध्ये जी लढत होती, बारामतीमध्ये नणंद भाऊजाई अशी लढत होती की काय असं दिसतंय, याच्याकडे कसं पाहतं? त्यांच्यातून उमेदवार कोण असेल याची काही निश्चित
नाही, अजूनपर्यंत नाही. कुटुंबातलीच एखादी व्यक्ती असू शकेल अशी चर्चा तरी आहे, पण कुटुंबातून जर व्यक्ती दिली गेली तर मग असंच म्हणावं लागेल की बीजे बी जे पी कुठेतरी यशस्वी झाली पवार विरुद्ध पवार करायला. जे चाळीस पन्नास वर्षात जमलं नाही ते आता बी जे पीने अजितदादांच्या माध्यमातून कुठेतरी केलं आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल.
या अधिवेशनामध्ये तुम्हाला बोलायला संधी, पाच दिवसाचंच अधिवेशन आहे, बोलायला संधी मिळेल की नाही असे विरोधकांचा प्रश्न आहे, ते तर त्यावर त्याच्यावर काय सांगा?
आम्ही प्रयत्न करणार आहोत, आम्ही आमचं नाव देणार आहोत, आम्ही प्रयत्न लोकांच्या बाजूने तिथं बोलण्याचा तिथं नक्कीच करू. आता बघू हे सरकार आम्हाला बोलून देईल का. आणि जे जास्त बोलतात, जे खरं बोलतात, जे या सरकारच्या विरोधात फार ताकदीने बोलतात त्यांना तर शंभर टक्के आज संधी दिली जात नाही. तर माझा तो प्रश्नच आहे, पण मी प्रयत्न करतो.
धन्यवाद महानगरशी बोलल्याबद्दल. धन्यवाद. हे होते रोहित पवार यांनी या अधिवेशनामध्ये कशा पद्धतीनं भूमिका मांडली जाणार आहे हे सांगितले आणि मराठा आरक्षणासंदर्भात ज्या पद्धतीनं सरकारनं भूमिका मांडलेली, ज्या पद्धतीने आकडेवारी दिलेली आहे ती कोर्टामध्ये टिकेल की नाही याबद्दल देखील शंका व्यक्त केली आहे. माय महानगरसाठी मी उमेश.